दोघी पण तू हायपरटेन्सिव्ह आहे आणि तुला हायपोथायरॉइड आहे, ते रीड कशी करायचं आहे?
हो हो सगळं कनेक्टर वगैरे लावून सगळं सगळं दिलं.
ठीक आहे सर, thank you sir. दिवसांच्या नंतर घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्याच्यावर SMS येणार, त्याच्यात वेन्यू, ठिकाण, वेळ ते सगळं तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला समजा आता मी लस दिली, त्याच्यानंतर तुम्हाला भोवळ आली, घाम सुटला, काही ॲलर्जिक रिॲक्शन दिसते आहे स्किनवर किंवा चक्कर आली, लगेच सांगायचं सर, ऑब्झर्वेशन रूममध्ये डॉक्टर आहे.
पहिल्या फेजमध्ये chandrapur जिल्ह्यामध्ये आपण 6 ठिकाणी सत्राचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी एक जो सत्र आहे DIC centre, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या अंतर्गत आहे. आणि इतर जे सेशन आहे, एक उपजिल्हा रुग्णालय वरोरा, उपजिल्हा रुग्णालय राजुरा आणि ग्रामीण रुग्णालय ब्रह्मपुरी आणि महानगरपालिका अंतर्गत 2 सेशनचं आयोजन केलेलं आहे. असे एकूण 6 सेशनचं या ठिकाणी आम्ही जिल्ह्यामध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या जे DIC centre जे शासकीय रुग्णालयात जे काही पहिलं सत्र आम्ही केलेलं आहे त्या ठिकाणी 10:30ला याचं लॉन्चिंग झालं, नॅशनल लॉन्चिंग झालं आणि सदर बूथ जे आहे ते 9पासून सुरू झालेलं आहे आणि 5 वाजेपर्यंत राहणार आहे. या ठिकाणी आम्ही पहिलं लाभार्थी जे आहेत हेल्थकेअर वर्कर आहे, डॉक्टर आहेत, त्यांना पहिलं लस देण्यात आलेलं आहे. आणि सदर जे वॅक्सिन आहे ते खूप सुरक्षित आहे, 100% सुरक्षित आहे. त्याच्यामुळे जे काही बेनिफिशरीज आहेत, लाभार्थी आहेत, त्यांनी पूर्णपणे हे सर्व हे लस घ्यावी, दोन्ही डोस घ्यावे. हे लाभार्थ्यांना 28 दिवसाच्या अंतराने असे 2 डोस देण्यात येणार आहेत आणि पहिला डोस दिल्यानंतर त्यांना एक प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहेत आणि 2 डोस झाल्यानंतर दुसरं प्रमाणपत्र म्हणजे असं प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि या प्रकारे असं आता पहिल्या लाभार्थीला आम्ही असं प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर हे एक प्रमाणपत्र हे सर्वांना देण्यात येईल. आणि प्रत्येक सेशनला हे 100 बेनिफिशरी जे लाभार्थी आहेत त्याची आम्ही निवड केलेली आहे. त्यांना पहिल्या दिवशी SMS गेलेला आहे आणि SMSमध्ये त्यांना कोणत्या ठिकाणी लस घ्यायची आहे आणि त्याची वेळ काय राहणार आहे असे स्लॉट्स त्यांना आम्ही ठरवून दिलेले आहेत. त्यानुसार लाभार्थी येणार आहेत आणि ते आपलं लस घेणार आहेत. या ठिकाणी आम्ही प्रत्येक सेशनला 100 लाभार्थी अशी निवड केलेली आहे. chandrapur जिल्ह्यामध्ये 16,259 असे लाभार्थ्यांचा आम्ही डाटाबेस म्हणजे हेल्थकेअर वर्कर्स जे डॉक्टर्स आहेत, शासकीय डॉक्टर्स आहेत आणि प्रायव्हेट डॉक्टर्स आणि सर्व कर्मचारी शासकीय आणि खाजगी या सर्व कर्मचाऱ्याचा यामध्ये समावेश केलेला आहे.
त्यांचं डाटाबेस आम्ही ऑलरेडी तयार केलेलं आहे हे 16,259चं आणि त्यांना आम्ही आठवड्यातून 3 सत्राचं आम्ही आयोजन करणार आहोत. सध्या 6 जे राज्यस्तरावरून जे काही मार्गदर्शक सूचना मिळाल्या आहेत त्यानुसार 6 सत्र सध्या फिक्स केलेले आहेत आणि या 6 सत्रानंतर परत पुढे सत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि या सत्राचं आम्ही आठवड्यातून किमान 3 दिवस तरी आम्ही हे सत्र चालू ठेवणार आहोत आणि प्रत्येक सत्रात हे 100 बेनिफिशरीज आम्ही कव्हर करणार आहोत. असे एकूण आम्हाला या महिन्याभरामध्ये आम्ही 16,259 आम्ही बेनिफिशरीज आम्हाला कव्हर करायचं आहेत. आणि हा पहिला टप्पा झाल्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तो फ्रंटलाईन वर्कर आहे, जसं पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत, महसूलचे अधिकारी कर्मचारी आहेत आणि इतर कर्मचारी आहेत, असे एकूण जो फ्रंटलाईन वर्कर्स आहेत त्यांचा आम्ही समावेश केलेला आहे. आणि जो तिसरा फेज राहणार आहे तो तिसरा फेज 50 वर्षावरील जे व्यक्ती आहे आणि कोमॉर्बिडिटीज आहेत अशांचा त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे आम्ही टप्प्याटप्प्याने हे लस देणार आहोत. सध्या आपल्याकडे जे लस प्राप्त झालेली आहे ते एकूण 20,000 डोजेस लस प्राप्त झालेली आहेत आणि या 20,000 डोजेसमध्ये जे काही लाभार्थी आमचे आहेत टोटल त्या त्या लाभार्थ्यांना हे दोन्ही डोस जे आहेत ते 20,000 लसीमध्ये देणार आहोत. म्हणून आम्ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही 9,000 लाभार्थ्यांची निवड केलेली आहे आणि 9,000 लाभार्थ्यांनी आम्ही कव्हर करणार आहोत. अशा प्रकारचे लस आपल्याकडे आता आलेली आहे आणि आपलं सेशनला जे आहेत सत्राला सुरुवात झालेली आहे आणि ती चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये कुठलंही प्रॉब्लेम नाही आणि सर्वांना पुन्हा मी आवाहन करतो की सर्वांनी लस ही घ्यावी. लस कारण 100% सुरक्षित आहे आणि ही लस सर्वांनीच घ्यावी, कारण आपल्याला जे काही महामारी आहे, जे कोविडचं जे काही आजार आहे तो आपल्याला माहीतच आहे की पुढल्या सेकंड वेव येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे हे लस घेतल्यानंतर एकदम आपण सुरक्षित व्हाल आणि पुन्हा सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी लस घ्यावी.
वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चंद्रपूर. मागील फेब्रुवारी महिन्यापासून जिल्हा सामान्य रुग्णालय आणि जिल्हा प्रशासन हे कोरोनाविरुद्ध लढ्यामध्ये पूर्ण पूर्ण आपलं सर्वस्व समर्पित करून या लढ्यात सहभागी झालेले होते. आणि आज हा खरंच आपल्या संपूर्ण भारतवासियांसाठी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि या क्षणाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. आणि त्याच अनुषंगाने जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे पण आज कोविड लसीकरणाची शुभारंभ झालेला आहे. आणि मी जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील वैद्यकीय अधीक्षक या नात्याने आज सर्वप्रथम इथं लस स्वतः घेऊन घेतलेली आहे आणि माझ्या सर्व फ्रंटलाईन वर्कर यांना मी आज इथे प्रोत्साहित करत आहे की त्यांनी पण या कार्यक्रमात सहभागी व्हावे, लसीकरण करून घ्यावे.